प्रत्येक एका वर्षामध्ये बारा अमावस्या आणि बारा पौर्णिमा येत असतात. हिंदू धर्मात अमावस्या आणि पौर्णिमा तिथीला अतिशय महत्त्व आहे. प्रत्येक पौर्णिमेचं आपलं असं वैशिष्ट्य असतं. या वर्षातील दुसरी पौर्णिमा म्हणजे माघ पौर्णिमा. माघ पौर्णिमेला अतिशय खास योग जुळून आलेला आहे. माघ पौर्णिमेला सुकर्मा योग आहे. पौर्णिमा तिथी ही भगवान विष्णूंना समर्पित असते. त्यात पौर्णिमा तिथी ही शनिवारी आल्यामुळे शनिदेव आणि विष्णूंची उपासना करण्याचा योग जुळून आलेला आहे. माघ पौर्णिमेला देव स्वर्गलोकातून पृथ्वी तलावर येतात अशी मान्यता आहे. त्यामुळे या दिवशी पवित्र नदीत स्नान करून दान केल्यास पुण्य प्राप्त होते असं शास्त्रात सांगण्यात आलेलं आहे. नमस्कार, माझी माईमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण माघ पौर्णिमेच्या दिवशी इच्छापूर्तीसाठी कणकेच्या दिव्याचा उपाय पाहणार आहोत. यामुळे दुःख दारिद्र्य दूर होऊन धनसंपत्ती मिळवण्यासाठी आणि घरामध्ये धनधान्याची कमतरता कधीही भासणार नाही यासाठी आपल्याला कणकेच्या दिव्याचा उपाय करायचा आहे. आणि त्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायचा आहे. कणकेचा दिवा हा इतर दिव्यांच्या तुलनेत अत्यंत पवित्र आणि शुद्ध मानला जातो. मान्यतेनुसार गव्हाच्या पिठाचा दिवा हा अतिशय शुभ मानला जातो. कोणत्याही शुभ कार्यामध्ये आपण कणकेचा दिवा देवासमोर प्रज्वलित करतो. असे म्हणतात की कणकेच्या दिव्याने देव प्रसन्न होतात आणि त्यांचे शुभ आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. पंचांगानुसार माघ पौर्णिमा तिथी ही तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला दुपारी तीन वाजून छत्तीस मिनिटांपासून ते चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला संध्याकाळी सहा वाजून तीन मिनिटांपर्यंत आहे. उदय तिथीनुसार माघ पौर्णिमा चोवीस फेब्रुवारीला साजरी करण्यात येणार आहे. पौर्णिमा तिथीला सत्यनारायण पूजा करणे शुभ मानले जाते. माघ पौर्णिमेला सत्यनारायण पूजेसाठी सकाळी आठ वाजून अठरा मिनिटे ते सकाळी नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत शुभ मुहूर्त असणार आहे. तर चंद्रोदयाची वेळ संध्याकाळी सहा वाजून बारा वाजेपर्यंत असून लक्ष्मीपूजनाची वेळ सकाळी बारा वाजून नऊ मिनिटे ते दुपारी बारा वाजून एकोणसाठ वाजेपर्यंत असणार आहे. माघ पौर्णिमा तिथीला स्नान आणि दान करण्यासाठी शुभ मुहूर्त हा सकाळी पाच वाजून अकरा मिनिटांपासून ते सहा वाजून दोन मिनिटांपर्यंत असणार आहे. तसंच दुपारी बारा वाजून बारा मिनिटे ते बारा वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत अभिजित मुहूर्त असणार आहे. पौर्णिमेला सूर्य आणि चंद्राची पूजा अवश्य करावी. गूळ, तीळ आणि लोकरीचे कपडे दान करावेत. असं केल्यामुळे तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तुम्हाला मोक्षाचे वरदान देखील मिळेल. माघ पौर्णिमा ही माघ नक्षत्राच्या नावावरून निर्माण झाली आहे. असे मानले जाते की माघ महिन्यामध्ये देवता पृथ्वीवर येतात आणि मानवी रूप धारण करतात आणि प्रयागराजमध्ये स्नान, दान आणि जप करतात. म्हणूनच असे म्हणतात की या दिवशी प्रयागराजमध्ये गंगेत स्नान केल्यामुळे सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि मोक्ष प्राप्त होतो.
माघ पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला दुधामध्ये पाणी मिक्स करायचं आणि हे पाणी पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आणि त्यानंतर त्या ठिकाणी तुपाचा दिवा लावणं शुभ मानलं जातं. या दिवशी विशेषतः पांढरे तीळ आणि काळे तीळ दान केले जातात. असं म्हणतात की माघ महिन्यामध्ये काळ्या तिळाने हवन आणि पितरांना काळे तीळ अर्पण केल्यास त्यांच्या आत्म्यांना शांती मिळते. माघ पौर्णिमेला श्री विष्णूंची पूजा करावी. यासाठी श्री विष्णूंची चौरंगावरती स्थापना करावी. यावेळी पिवळ्या रंगाच्या वस्त्राचा आवर्जून वापर करावा. श्री विष्णूंचे आवाहन करावे. यानंतर पंचामृताने अभिषेक अर्पण करून त्याचाच नैवेद्य दाखवावा. अभिषेक करावा. अभिषेक झाल्यानंतर वस्त्र, गंध, अक्षदा, तुळशीची पाने, फुले, फळे श्री विष्णूंना अर्पण करावीत. धूप, दीप आणि नैवेद्य दाखवून श्री विष्णूंची आरती करावी. नैवेद्यामध्ये पिवळ्या रंगाची मिठाई, खीर यांचा समावेश असल्यास उत्तम. यानंतर मनापासून नमस्कार करून सर्वांना प्रसादाचे वाटप करावे. शक्य असल्यास विष्णू चाळीसा, विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. यथाशक्ती दान करावे. यानंतर आपल्याला दुसरा उपाय कोणता करायचा आहे तर तुळशी मातेची पूजा करायची. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की विष्णूंना तुळशी माता ही किती प्रिय आहे. तर आपल्याला काय करायचं आहे तर तुळशी पूजा करताना या दिवशी संध्याकाळी तुळशीच्या समोर आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला तुपाचा दिवा लावल्यानंतर तुळशी मातेला आपल्याला प्रदक्षिणा घालावायच्या आहेत आणि ह्या प्रदक्षिणा किती घालायच्यात तर अकरा वेळा आपल्याला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. यामुळे विष्णूंसह देवी लक्ष्मीचा आशीर्वाद देखील आपल्याला मिळतो. आणि यानंतर आता आपल्याला पाच दिव्यांचा एक असा उपाय करायचा आहे की हा उपाय आपल्या घरातील दुःख दारिद्र्य दूर होऊन धनसंपत्ती मिळण्यासाठी आणि घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता भासणार नाही यासाठी हा आपल्याला उपाय करायचा आहे. आणि हा उपाय करण्यासाठी आपल्याला पाच कणकीचे दिवे घ्यायचे. जर का तुम्हाला हे कणकीचे दिवे घ्यायचे नसतील तर तुम्ही पाच मातीचे सुद्धा दिवे घेऊ शकता, पण हे दिवे आपल्याला नवीन. आणि यानंतर आपल्याला दिवे करायचे. तर दिवे करण्यासाठी आपल्याला कणिक घ्यायचे. कणिक करताना आपल्याला त्या गव्हाच्या पिठामध्ये मीठ किंवा तेल काही न घालता फक्त आपण गव्हाचंच पीठ घ्यायचं आहे आणि ते घट्ट मळून घ्यायचं आहे आणि त्याचे असे उभे गोळे करायचे. आणि उभे गोळे केल्यानंतर मग आपण त्याला असा गोल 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 असं फिरवायचं त्या गोळ्याला आणि त्याला दिव्याचा आकार द्यायचा, थोडासा खोलगटपणा द्यायचा त्या दिव्याला आणि खालून असं दाबत दाबत जायचं, गोल गोल बोटाने फिरवत जायचं आणि असा दिवा आपल्याला उभा तयार करून घ्यायचा आहे. तर असे हे आपले कणकीचे पाच दिवे तयार करून झालेले आहेत आणि आता हे दिवे आहेत ते आपल्याला उकडून घ्यायचे. त्याच्यासाठी मी ही चाळण घेतलेली, आपण जे मोदक उकडतो तर ती चाळण घेतलेली आणि त्याला तेल लावलेले आणि त्यामध्ये आपण हे दिवे सगळे ठेवायचे आणि उकडून घ्यायचे. त्याच्यासाठी मी पाणी घेतलेले आणि त्याच्यावरती हे दिवे उकडण्यासाठी ठेवायचे.
एक सात मिनिटांसाठी मी हे दिवे उकडण्यासाठी ठेवले होते आणि हे झालेले आहेत आपले दिवे. आता यानंतर आपल्याला पाच दिवे घ्यायचे आणि त्या पाच दिव्यांमध्ये आपल्याला वाती घालायच्या. तर त्या वाती कशा घ्यायच्या, तर दोन वाती आपल्याला करायच्यात आणि त्या दोन वातींची आपल्याला एक वात करायची आणि ती एक वात करून ते आपल्याला या पाच दिव्यामध्ये घालायचे. नंतर आपल्याला या दिव्यामध्ये तेल घालायचे आणि हे सगळे दिवे आपल्याला आपल्या देवघरासमोर ठेवायचे आणि नंतर हे दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे. आणि हे सगळं आपल्याला संध्याकाळी म्हणजे तिन्ही सांजेला आपण दिवे लागण्याच्या वेळेस हे सगळं आपल्याला करायचं आहे. आणि नंतर आपल्याला हे दिवे प्रज्वलित करून घ्यायचेत आणि या दिव्यांची पूजा करायची, हळद कुंकू अक्षदा फुले वाहून. आणि त्यानंतर आपण हे जे दिवे केलेले आहेत पाच दिवे प्रज्वलित, तर त्याच्यातले द जे दोन दिवे तर ते आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या समोर ठेवायचे आणि जे दोन दिवे आहेत तर ते आपल्याला देवघरातच आपल्याला देवाच्या दोन्ही बाजूला ठेवायचे. आणि नंतर जो एक दिवा राहिलेला आहे तर तो एक दिवा आपल्याला तुळशीच्या जवळ ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे पाच दिवे ठेवून घ्यायचे. आणि हे दिवे आपण लावत असताना आपल्या ज्या काही इच्छा असतील त्या इच्छा म्हणजे धनसंपत्तीची असेल किंवा आजाराविषयीची असेल, जी कोणती आपली इच्छा असेल तर ती इच्छा आपण देवाला बोलवून दाखवायची आहे. खूप आपण कष्ट करतो पण त्या कष्टाचे चीजच होत नाही, त्यासाठी आपण हे उपाय करावायचे आहेत. पण हे उपाय करण्याआधी आपण हे दिवे प्रज्वलित करायचे आणि दिव्यांची पूजा करायची आणि त्यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये हे दिवे प्रज्वलित करून देवांना ओवाळायचे आणि त्यानंतर आपल्या घराच्या बाहेर येऊन चंद्रदेवांची देखील पूजा करायची, हळद कुंकू अक्षदा वाहून आणि त्यानंतर आपल्याला चंद्रदेवांना सुद्धा या दिव्यांनी ओवाळायचे. देवांना ओवाळताना देवांना प्रार्थना करायची की माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला क्षमा कर, माझ्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला क्षमा कर, माझ्या घरामध्ये सुखशांती नांदू दे, घर धनधान्याने भरू दे, घर आनंदाने भरू दे, कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला आरोग्य लाभू दे, उदंड आयुष्य लाभू दे, सर्व कार्य निर्विघ्नपणे पार पडू दे आणि तुझी कृपादृष्टी आमच्यावरती राहू दे, अशी देवाला प्रार्थना करायची. तर असा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.